हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रेंचं इंस्टाग्राम अकाउंट हॅक. भिवंडी लोकसभेचे शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचे इंस्टाग्राम अकाउंट हॅक केल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे अकाउंट हॅक करून त्यांचा ईमेल I D सह मोबाईल नंबर बदलल्याचे समोर आल्याने नारपोली पोलीस ठाण्यात अज्ञात हॅकर विरोधात सायबर क्राईम अंतर्गत गुन्हा दाखल करून पोलिसांनी सायबर पथकाच्या मदतीने तपास सुरू केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडी लोकसभेचे शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हे भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना पराभूत करून पहिल्यांदाच खासदार म्हणून निवडून आले. तेव्हापासून त्यांनी कामाचा धडाका लगावत सोशल मीडियावर आपली छाप पाडली. त्यातच गेल्या आठ फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान त्यांचे कोणीतरी अज्ञात हॅकरने इंस्टाग्राम अकाउंट हॅक केले. शिवाय अकाउंट हॅक करून ईमेल I D आणि मोबाईल नंबरमध्ये बदल करण्यात आल्याचे खासदार सुरेश म्हात्रे यांचे सहकारी विपुल यांच्या लक्षात आले. दरम्यान खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या वतीने विपुल प्रमोद म्हात्रे यांनी दहा फेब्रुवारी रोजी नारपोली पोलीस ठाण्यात धाव घेऊन घटनेची माहिती पोलिसांना दिली. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी अज्ञात हॅकर विरोधात माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजारचे कलम त्रेचाळीस सहासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस तपास अधिकारी प्रमोद कुंभार यांनी दिली आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.